भारतीय समाजमनात स्वातंत्र्याची प्रेरणा निर्माण व्हावी याकरिता लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. त्यांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवाचे बदलते स्वरूप पाहून त्यांना काय वाटत असेल आणि येथे बदललेल्या स्वरूपाविषयी त्यांना लिहिलेले हे अनावृत्त पत्र. पत्राचे लेखक संदीप वाकचौरे आणि पत्रवाचन सुचरिता काळे. आदरणीय लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांसी सस्नेह शिरसाष्टांग दंडवत. आपणास हे पत्र खरं तर लिहावे असे अनेक दिवसापासून वाटत होते, पण लिहावे की नाही अशा द्विधा अवस्थेत होतो. पण आता न राहूनच तुम्हाला हे पत्र लिहित आहे. आपणाशी बोलावेच म्हणून हा पत्रप्रपंच बऱ्याच कालावधीनंतर करतो आहे. आपण हे पत्र वाचून आम्हाला माफ कराल अशी अपेक्षा आहे. आपण या मातृभूमीच्या पायात असलेल्या गुलामीच्या शृंखला कायमच्या तोडण्यासाठी आणि माणसांच्या मनामनात स्वातंत्र्याच्या समरासाठी जाज्वल्य प्रेरणा भरली जावी, माणसं एकत्र यावीत यासाठी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. जेव्हा समाज जाती पाती धर्मात विभाजित झाला होता. ब्रिटिश राजसत्तेने माणसांच्या या विभाजनाचा लाभ उठवत सत्ता अधिक दृढ केली होती. आम्ही सारे माणसामाणसांमध्ये भेद करत एकमेकांशी लढत होतो आणि जमेल तसे गुलामीशी लढत होतो. त्यामुळे जोवर आपण सारे भारतीय एकत्र येत नाही तोवर स्वातंत्र्याची लढाई तीव्र होणार नव्हती. ब्रिटिशांच्या विरोधात एकत्रित लढल्याशिवाय स्वातंत्र्याची लढाई लढणे शक्य होणार नव्हते. त्यासाठी आपण सुरू केलेल्या गणेशोत्सवाची कल्पना पुढे आणली आणि ती प्रत्यक्षात उतरवली देखील. लोक धार्मिकतेच्या निमित्ताने अधिकाधिक लवकर एकत्र येतात. आपल्या या कल्पनेने लोकभावना दृढ झाली आणि स्वातंत्र्याच्या लढाईसाठी अनेक हात एकत्र आले देखील. पाहता पाहता या देशावर अधिराज्य गाजवणारे आणि ज्यांच्या राजसत्तेचा सूर्य कधीच मावळत नव्हता अशा महासत्तेला धक्का बसला आणि ब्रिटिश सत्तेच्या गुलामीच्या बेड्या कायमच्या तुटल्या. त्यांना हा देश सोडून जावे लागले. अर्थात या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी बलिदान केले. अनेकांच्या समर्पणाने आज आम्ही स्वातंत्र्य उपभोगतो आहोत. आम्हाला स्वातंत्र्य अनुभवता येते आहे, मात्र आम्हाला गुलामी अनुभवता आली नाही. त्यामुळे त्या वेदना आमच्यापर्यंत पोचल्या नाहीत. आपण केलेल्या त्यागामुळे हे स्वातंत्र्य आमच्या वाट्याला आले आहे. त्यामुळे स्वातंत्र्याचा अर्थ आम्हाला कधीच कळाला नाही असे वाटावे असेच चित्र आहे. स्वातंत्र्याचा स्वैराचार घडतो आहे. स्वातंत्र्यानंतर राज्यघटनेने दिलेल्या मूल्य तत्वांचा सोयीस्कर अर्थ लावत आम्ही मार्गक्रमण करत आहोत.
स्वातंत्र्य तुमच्यासारख्या अनेक क्रांतिकारकांच्या समर्पण प्राणाहुतीमुळे मिळाले आहे. अनेकांचे आयुष्य या लढ्यात गेले. अनेक जण फासावर गेले. स्वातंत्र्यासाठी आपण खूप काही गमावले आहे. आज हे स्वातंत्र्य उपभोगताना आम्हाला त्याचे मोल जाणवत नाही. स्वातंत्र्याचा अर्थच पूर्णतः बदलून टाकला आहे. आचार विचाराच्या स्वातंत्र्याचा अर्थ आम्ही परंपरा, संस्कृतीचा विचार सोडून घेऊ लागलो आहोत. जे त्याज्य आहे, समाजाच्या विकासाला मारक आहे ते सोडायला हवे. मात्र आम्ही कशाचा विचारही करायला तयार नाही. म्हणून स्वातंत्र्य मिळवले असले तरी ते टिकवणे हे आमच्यासमोर मोठे आव्हान आहे. त्यामुळे विचार खोलवर जाऊन करण्याची गरज आहे. ते जपण्यासाठी प्राणापेक्षा अधिक काळजी करण्याची गरज आहे. टिळकजी, आपण समाज एकसंध होण्यासाठी सुरू केलेला गणेशोत्सव आजही मोठ्या उत्सवाने सुरू आहे. आज घराघरात गणरायाचे आगमन जितक्या उत्साहाने होते आहे, तितकाच उत्साह सार्वजनिक गणेशोत्सवात देखील कायम आहे. स्वातंत्र्याच्या वेळी सुरू केलेली परंपरा स्वातंत्र्योत्तर कालखंडात कायम राहताना आनंद आहे. मात्र त्याचे बदलते स्वरूप अधिक चिंताजनक बनत चालले आहे. याबद्दल निश्चित काहीशी खंत मात्र आहे. आज गावोगावी विविध मंडळांची निर्मिती झाली आहे. गल्ली गल्लीत, कॉलनी कॉलनीत मंडळे वेगवेगळी झाली आहेत. गाव एक असले तरी मंडळं मात्र शेकडो झाली आहेत. राजकीय पक्ष निहाय मंडळांचे अस्तित्व वाढते आहे. काही वर्षापासून यात मुलीही मोठ्या संख्येने सामील होत आहेत. हा काळ सामान्य माणसासाठी आनंददायी उत्सव असला तरी ज्यांना या काळात शांतता, सुव्यवस्था राखायची असते अशा लोकांवर याचा किती ताण पडतो याचा विचार केला पाहिजे. ज्येष्ठ नागरिक, आजारी माणसे, हॉस्पिटलमधील रुग्ण यांच्या स्वास्थ्याचा आणि पर्यावरणपूरक गणपतीचा विचार होणे गरजेचे आहे. काही वर्षांपूर्वी गणपतीसमोर अनेक देखावे, आरास केली जाई. मनोरंजन व प्रबोधनाचे कार्यक्रमही सादर होत. काही ठिकाणी व्याख्यानमाला आयोजित केल्या जात. ते पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी लोक गर्दी करत. परंतु आताच्या डिजिटल माध्यमांवर सर्व प्रकारचे आणि सर्वस्तरीय रंजन इतके सुलभपणे उपलब्ध झाले आहे की त्यात सर्व वयोगटातील माणसे अडकली आहेत. धार्मिक कार्यातही राजकीय व्यवस्थेला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. गणरायाच्या प्रतिष्ठेपेक्षा राजकीय पक्ष, त्यांची माणसं आणि त्यांनी बसवलेल्या गणपतीला प्रतिष्ठा प्राप्त झाली आहे.
उत्सवाच्या निमित्ताने गावाने एकत्र येऊन मनामनाच्या एकत्रीकरणाची अधिक गरज अधोरेखित झाली आहे. वर्तमानात माणसं पुन्हा एकदा जात, धर्म, पंथामध्ये विभाजित होत आहेत. आपण सुरू केलेल्या उत्सवात लोक एकत्र आले होते. बाप्पांच्या उत्सवाने लोकांच्या मनात प्रेरणा निर्माण करण्याचे काम केले जात होते. लोकचेतना निर्माण झाल्याने लोक देशासाठी आहुती देण्याची तयारी करताना मागेपुढे पाहत नव्हते. अनेकांनी तुम्ही सुरू केलेल्या या उत्सवाने प्रेरित होऊन स्वातंत्र्यासाठीची वाट चालणे पसंत केले होते. आज या गणेशोत्सवाच्या निमित्ताने मनोरंजनाचे कार्यक्रम घडत आहेत. मनोरंजनाला कोणाचाही विरोध नाही, पण त्याचा दर्जा पडताळणार की नाही? ज्या स्वरूपाचे कार्यक्रम गणरायांच्या समोर होत आहेत ते पाहिल्यावर आम्ही किती घसरत चाललो आहोत याचा अंदाज यायला लागला आहे. मुळात गणराया ही विद्येची देवता आहे. त्याच्या आगमनाने किमान ज्ञानसाधना घडेल असा मार्ग अनुसरण्याची गरज आहे. तो मार्ग आपण अनुसरू शकलो नाही तर आम्ही या उत्सवाची विचारधारा संपून केवळ मनोरंजनाची वाट चालू लागलो आहोत. त्यामुळे त्या विद्येच्या देवतेला काय बरं वाटत असेल असा प्रश्न मनात घर करतो. त्या मनोरंजनाच्या माध्यमातून शहाणपण पेरण्याचे काम घडताना दिसत नाही. गणरायाच्या मिरवणुकीत नृत्य करताना काय काय घडतं आहे हे पाहिले की आम्ही देवाचे पावित्र्य पाळणार की नाही हा प्रश्न पडू लागला आहे. आजची तरुणाई ज्या पद्धतीने गाणे लावते आणि थिरकते आहे हे पाहिले की तुमच्या विचारांची अधिक गरज अधोरेखित होऊ लागली आहे. गणरायाच्या समोर लावलेला डीजे पाहिला की गणरायाला त्रास होत नसेल का? आज गणेशोत्सवात लावलेल्या डीजेच्या आवाजाने अनेकांच्या हृदयात धडधड होते. अनेकदा हृदयाला झटका यावा इतका मोठा आवाज असतो. आपल्या अवतीभोवती असलेल्या हॉस्पिटलमधील रुग्णांना किती बरं त्रास होत असेल. त्याचबरोबर छोट्या छोट्या बालकांना देखील त्रास होत असेल. त्याचवेळी पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना इतक्या मोठ्या आवाजातील ध्वनीमुळे किती मोठ्या प्रमाणावर प्रदूषण घडते आहे याचा विचार करण्याची वेळ आली आहे. ईश्वराची भक्ती म्हणजे शांतता असते. असे असताना देखील आम्ही त्याच्या भक्तीसाठी मात्र आकाशाला भिडणारे आवाज उंचावत त्या गणरायाची प्रार्थना करतो आहोत. हे पाहिल्यावर तुम्हाला खरंच आनंद वाटत असेल का? वर्तमानात गणेशोत्सवाच्या निमित्ताने समाजजागृती करण्याची गरज आहे. समाज प्रबोधनाची परंपरेची अधिक गरज अधोरेखित झाली आहे. असे असताना आमची पावले थिरकत आहेत तेही पाश्चात्य संगीतावर. गणराया ही आमच्यासाठी देवता आहे. तिच्या स्वागत, पूजा अर्चा करताना अंतःकरणातील आर्तता दिसत नाही. मिरवणुकीसाठी भाविक एकत्र येतात, त्यात त्यांची श्रद्धा आणि भाव महत्त्वाचा असताना देखील आम्हाला पोलिसांचे संरक्षण हवे आहे. पोलिसांशिवाय आम्ही उत्सव साजरा करू शकत नसू तर आमचे काहीतरी चुकते आहे असे पुन्हा पुन्हा वाटून जाते.
जळी स्थळी काष्ठी पाषाणी तो परमेश्वरच भरलेला आहे असे संत सांगत होते. भूतदयाही प्रार्थनेचा विचार होता. आज त्या गणरायांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यासाठी आमच्यामध्ये मूर्तीच्या उंचीची स्पर्धा सुरू झाली. खरं तर देवाच्या मूर्तीत देवत्व असते, ते मूर्तीवर अवलंबून असत नाही हे सांगायची वेळ आली आहे. याचे कारण एवढ्या मोठ्या मूर्तींच्या विसर्जनानंतर त्यांची काय स्थिती दिसते, तेव्हा दिसणारे मूर्तिभंजन हे अधिक वेदनादायी आहे. आता तुम्हीच आम्हाला गणेशोत्सवाच्या बदलत्या स्वरूपाबद्दल शहाणपणाची वाट दाखवण्याची गरज आहे. नव्या बदलाच्या दिशेने तुम्ही प्रबोधन केले तरच थोडाफार बदल होईल अशी आशा अजून आहे. कारण सध्या देशात कोणावर कोणाचा विश्वास नाही. राजकीय नेत्यांवर विश्वास ठेवावा असे कोणी दिसत नाही. समाजाने कोणाच्या मागे जावे अशा विचारांचे नेतृत्व नाही. अशा वेळी लोकांच्यामध्ये ज्ञानाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी या उत्सवांच्या स्वरूपांचा विचार करण्याची गरज आहे. आज समाजात निर्माण होऊ पाहिलेले धर्मभेद आता माणूसपणाच्या भेदापर्यंत पोहोचले आहेत. माणसांमाणसांपर्यंत भेदाच्या भिंती अधिक विस्तारत आहेत. मंडळाच्या निमित्ताने उभे राहिलेले गट पाहिले की आमच्या पाऊलवाटा तुमच्या विचार वाटेवरचा प्रवास आहे का अशी शंका येऊ लागली आहे. त्यामुळे सारेच काही बिघडताना दिसते आहे. या निमित्ताने तुमच्या विचारांची कास धरत नव्या युगाला सामोरे जाताना परिवर्तनाची अपेक्षा आहे. तुम्ही सुरू केलेल्या या उत्सवाचे स्वरूप चिंता करावी असेच आहे. ते पूर्णतः बदलण्यासाठी, उत्सवाचे स्वरूप पुन्हा बदलण्यासाठी तुमची आम्हाला गरज आहे. पुन्हा एकदा मूल्यांचा विचार प्रस्थापित होऊन गणरायांच्या विवेकी आणि ज्ञानमयतेची वाट चालण्याची शक्ती मस्तकात भरेल असा प्रयत्न घडायला हवा. फार काही बोलतो आहे, माफ करा, पण राहावले नाही म्हणून हे लिहिले आहे. त्यामुळे तुम्ही पुन्हा या इतकीच विनंती आहे. पत्रलेखन आणि पत्रवाचन आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट कराल ही विनंती. आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस कराल. धन्यवाद.